श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला ऋषीपंचमीची कहाणी तसेच ऋषीपंचमी का केली जाते, त्याचे महत्त्व काय आहे आणि त्या दिवशी काय करावे हे सर्व काही ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ऋषीपंचमी हा सण केव्हा असतो? भाद्रपद शुक्ल पंचमीला म्हणजेच गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा सण येतो. या दिवशी स्त्रियांकरिता हा सण विशेष मानला जातो. ऋषीपंचमीमध्ये काय करतात? यात उपवास करतात. आरण्यक म्हणजेच जंगली भाज्या खाल्ल्या जातात. सप्तर्षीचे पूजन करून त्यांना अर्घ्य अर्पण केले जाते. नदीत किंवा प्रवाहात स्नान करून शुद्धी घेतली जाते. तर ऋषीपंचमीचे महत्त्व म्हणजे सप्तर्षीची पूजा. या दिवशी कश्यप, अत्री, भृगु, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि भारद्वाज यांची पूजा करून त्यांचे स्मरण केले जाते. हे व्रत स्त्रिया करतात. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात चुकूनही नियमभंग झाला असल्यास त्या दोषांचे प्रायश्चित्त म्हणून हे व्रत पाळले जाते. शुद्धीकरण व प्रायश्चित्त. या दिवशी स्त्रिया उपवास करून दात कोरड्या दातून स्वच्छ करतात. नदी किंवा प्रवाहात स्नान करून आपली शुद्धी करतात. तसेच सप्तर्षीचे आशीर्वाद. ऋषींनी समाजाला ज्ञान, धर्म व संस्कार दिले आहेत. त्यांचे स्मरण केल्याने घरात सुख, शांती, संतती व आयुष्य वाढते असा समज आहे. आणि आरोग्यदायी अंग. या दिवशी उपवास, स्नान, स्वच्छता या गोष्टी शरीर व मन शुद्ध ठेवतात. आता आपण बघूया ऋषीपंचमीची कहाणी.
ऐका ऋषीवरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखाने नांदत होता. पुढे एके दिवशी काय झाले? त्याची बायको शिवेना झाली. विटाळ तसाच कालविला. त्या दोषाने काय झालं? तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपल्या मुलाचा कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी, दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी. आला ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आले. त्याने बायकोला सांगितले, श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. तितक्यात काय चमत्कार झाला. खिरीचे भांडे उघडे होते. त्यात सर्पाने आपली गरळ टाकली. हे त्या कुत्रीने पाहिले. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील. मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन जाऊन खिरीच्या पातेल्याला शिवलं. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळते कोलीत घेतले, कुत्रीच्या कमरेत मारले. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातले. कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातलं नाही. त्यामुळे सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. तिने घडलेली हकीकत सांगितली व म्हणाली, आता मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगरला धरले, तोंड बांधून मला मारले. मी देखील आज उपाशीच आहे. आज त्याचे श्राद्ध फुकट गेले.
हे भाषण मुलाने ऐकले. लागलीच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला. कुत्रीला अन्न घातले. दोघांना चांगले पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसरे दिवशी सकाळी उठला. घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसं मिळेल? तेव्हा ऋषींनी सांगितले, तू ऋषीपंचमीचे व्रत कर. ते व्रत कसे करावे? भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पक्षातील पंचमी येते. त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे. आघाड्याच्या काष्टाने दंतधावन करावे. मग आंघोळ करावी. धुतलेले वस्त्रे नेसावी. चांगल्या ठिकाणी जावे. अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असे 7 वर्ष करावे. शेवटी उद्यापन करावे. या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापांपासून मुक्त होतो. नाना तीर्थांच्या स्नानाचे, दानाचे पुण्य लागते. मनी इच्छिले कार्य होते. मुलाने ते व्रत केले. त्याचे पुण्य आपल्या आईबापांना दिले. त्या पुण्याने काय झाले? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरले. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूळ संपूर्ण.